नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, खंडोबाला हळद प्रिय आहे कारण ते खंडोबाच्या पूजेचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि भक्तांच्या श्रद्धेशी जोडलेले आहे. हळद ही शुद्धतेचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे आणि खंडोबाच्या भक्तांकडून त्यांना नैवेद्य म्हणून हळद अर्पण केली जाते. यामुळे खंडोबाच्या मंदिरात आणि परिसरामध्ये हळदीमुळे पिवळा रंग पसरतो. हिंदू धर्मात कोणत्याही उत्सवात हळद कुंकू हे सगळ्यात महत्त्वाचे भाग असतात. पूजा करताना देवाला सर्वप्रथम हळदी कुंकू वाहिले जाते, मग बाकी फुले वस्त्रे येतात, पण पहिला नंबर हळदी कुंकवाचा. पण काही देवांना फक्त हळद वाहिली जाते. हळद कुंकवासोबत येते तेव्हा ती हळद असते, पण जेव्हा उधळली जाते तेव्हा तो भंडारा होतो. जेव्हा बिरोबा, मंगोबा, khandoba, यल्लम्मा अशा गावातील देवांच्या पालख्या निघतात तेव्हा भंडारा उधळला जातो. त्या भंडाऱ्याचा एक विशिष्ट वास असतो, तो असं म्हणतात दरवळून जातो. आज आपण जेजूरीच्या खंडोबाला भंडारा का एवढा प्रिय आहे, खंडोबाच्या पूजेत भंडाऱ्याला का अनन्यसाधारण असे महत्त्व आहे हे पाहणार आहोत. तर चला मग जाणून घेऊयात. जेजुरीचा खंडोबा लाखो भाविकांचे आराध्य दैवत आहे. पुण्यापासून 1.5 तासाच्या अंतरावर असलेलं जेजुरी हे गाव म्हणजे खंडोबाचे अत्यंत जागृत असे देवस्थान आहे. 9 लाख पायरी असलेला गड सोन्याची जेजुरी असं या जेजुरीचं वर्णन केलं जातं. या जेजुरीत भंडारा उत्सव वर्षातून 3 वेळा साजरा होतो. संपूर्ण गडावर भंडारा उधळला जातो, त्यामुळे सर्वत्र पिवळ्या रंगाची छटा पसरते. अगदी आकाश सुद्धा पिवळे धमक होऊन जाते. ही रंगछटा अगदी सोन्यासारखी दिसते, म्हणून जेजुरीला सोन्याची जेजुरी असे म्हटले जाते. खंडोबा हा 9व्या शतकात होऊन गेलेला अवतार आहे. याला महादेवाचा अवतार म्हटलं जातं. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील कितीतरी भाविकांचे श्रद्धास्थान व कुलस्वामी असलेले खंडोबा हे नवसाला पावणारे देव आहेत. त्यांच्या 2 पत्नी म्हाळसा व बानाई या पार्वती आणि गंगेचे रूप मानले जाते. अश्वारूढ असलेल्या खंडोबाची 4 भुजाधारी मूर्ती आहे. त्यांच्या हातात भंडारा पात्र आहे आणि दुसऱ्या हातात अतिशय भव्य तलवार जिला खंडा असे म्हणतात ती आहे. उरलेल्या 2 हातात डमरू आणि त्रिशूळ आहे. त्यामुळे त्यांच्या आरतीत त्यांचे वर्णन खंडामंडित असे केले जाते.
शंकराचा अवतार असल्यामुळे खंडोबाला बेलाची पाने अतिशय प्रिय आहेत. त्यांना बाजरीचा रोडगा, वांग्याचं भरीत आणि पातीचा कांदा नैवेद्य दाखवला जातो. काही कुटुंबात पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. हा भंडारा उधळताना भाविक येळकोट येळकोट जय मल्हार अशी गर्जना करतात. मल्हार हे खंडोबाचे अजून एक नाव आहे. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा त्यांनी पराभव केला म्हणून त्यांना मल्हारी असे नाव पडले. भंडारा उत्सव होणारे जे महत्वाचे दिवस आहेत त्यापैकी एक दिवस म्हणजे सोमवती अमावस्या. या भंडारा उत्सवात देवाची पालखी निघते आणि या पालखीचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक उभे असतात. पालखीत बसून देव कऱ्हा नदीवर स्नानाला जातात. या पालखीत khandoba व त्यांची पत्नी म्हाळसा यांना बसवले जाते. जेजुरीच्या मंदिरातून ही पालखी निघते. ती थेट कऱ्हा नदीकडे नेली जाते आणि या पालखीला खांदा देण्याचा मान केवळ रामोशी धनगर समाजाला असतो. या पालखी सोहळ्यावेळी केल्या जाणाऱ्या भंडाऱ्याच्या उधळणीमुळे अवघा आसमंत पिवळा जर्द होऊन जातो. उंचावरून हे दृश्य अतिशय विहंगम असते. आपल्याकडे लग्नाच्या आदल्या दिवशी जो हळदी समारंभ असतो तसाच khandoba आणि म्हाळसा यांच्या भेटीवेळी भंडारा उधळून केला जातो. बऱ्याच जाणकारांच्या मते khandoba हा सूर्याचा वंशज आहे. हा भंडारा उधळण्याचा सोहळा वर्षातून 3 वेळा होतो. सोमवती अमावस्या जी सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. त्या अमावस्येला हा सोहळा होतो. तर खंडोबाचे नवरात्र झाल्यानंतर चंपाषष्ठीला. तर मंडळी, खंडोबाला भंडारा का एवढा प्रिय आहे? तर त्यामागे एक आख्यायिका सांगितली जाते. हळद ही बहुगुणी असून औषधी सौंदर्यवर्धक म्हणून तिचा वापर केला जातो. khandoba उपासनेत हळदी चूर्णाला महत्वाचे स्थान आहे. भंडारा या नावाने ती प्रचलित आहे. खंडोबास ती प्रिय असल्यानं खंडोबाच्या धार्मिक विधीत तिचा समावेश होतो. धार्मिक कथांमधून शंकरांनी तिची निर्मिती केल्याचं सांगितलं जातं. एकदा शिवसभेत सर्व गण बसले असताना त्या सर्वांचा गौरवर्ण पाहून रजनीला म्हणजे रात्रीला आपल्या कृष्णवर्णाची खंत वाटली. तिने शंकरांची आराधना केली व शंकरांनी तिला तू गौरवर्ण होऊन एक वनस्पतीच्या रूपाने वास करशील व पुढील अवतारात मी तुला अंगी धारण करील असा वर दिला.
रजनी कैलास पर्वतावरून स्कंद शिखरावर वनस्पती रूपाने जन्माला आली व पार्वतीने तिच्या मुळाचे चूर्ण करून अंगास लावले. ती योग निद्रा म्हणून प्रसिद्ध पावली. मणिमल्लाच्या भीतीने तिने पाताळात वास केला. ब्रह्मा, विष्णू, महेशांनी तिचा शोध केल्यावर ती विष्णूंच्या आसनाखाली प्रकट झाली व माझे चूर्ण करून अंगास लावल्या शत्रूचा नाश होईल असे सांगितले. शंकरांनी मार्तंड भैरव अवतार धारण केल्यावर ऋषींनी गणांना हरिद्रा चूर्णाची उधळण केली. शंकरांच्या वचनाप्रमाणे ती या khandoba अवतारात खंडोबास प्रिय झाली. त्यानंतर खंडोबांनी मणिमल्लाचा संहार केला आणि भंडारा आपल्या मस्तकी लावला. सर्व देवतांनी यावेळी भंडारा उधळून आनंद व्यक्त केला. तेव्हापासून जेजुरी येथे भंडारा उधळला जातो. म्हणून khandoba उपासनेत हळदीला विशेष महत्त्व आहे. चिमूटभर हरिद्रा चूर्ण खंडोबास वाहिल्यानं पुण्य प्राप्त होते अशी लोकश्रद्धा आहे. तेव्हापासून भंडारा म्हणजे हळद जेजुरी गडावर मोठ्या प्रमाणात उधळली जाते व संपूर्ण जेजूरगड पर्वत हळदीने अगदी सोन्यासारखा पिवळा धम्म दिसतो, म्हणून सोन्याची जेजुरी असे म्हटले जाते. पिवळ्या धमक रंगाने न्हालेली मार्तंडाची जेजुरी ही सोन्याची भासू लागते. तर मंडळी, अशा प्रकारे खंडोबाला का हळद प्रिय आहे ही सर्व माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.